भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या रॅलीमुळं दोन ॲम्ब्युलन्सना तात्काळ थांबावं लागलं होतं.
ॲम्ब्युलन्सला वाट मोकळी करून देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. माणुसकी, सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून ही सेवाभावी वृत्ती जोपासली जातेच. मात्र त्याचा नेमका उलट प्रकार भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या रॅलीच्या वेळी दिसून आला. उमेदवारी मिळाल्यानंतर सोलापुरात त्यांचं प्रथमच आगमन झालं होतं. त्यामुळे समर्थक कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. किंबहुना हा उत्साह ओसांडून वाहत होता. रॅलीत प्रचंड गर्दी आणि अशा स्थितीमध्ये दोन ॲम्ब्युलन्सना वाट मोकळी करून देण्याकडं कोणाचंच लक्ष गेलं नाही. रॅलीत जय श्रीरामचा नारा सुरू होता, तर ॲम्ब्युलन्समधील रुग्ण आणि नातेवाईकांवर हे राम म्हणण्याची वेळ ओढावली होती. काही कालावधी उलटल्यानंतर ॲम्ब्युलन्ससाठी शेवटी रस्ता मिळाला. शिस्तबद्ध म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपात अशी बेपर्वाई वृत्ती निश्चितच अशोभनीय आहे, अशा भावना सुज्ञ शहरवासियांनी मांडल्या. याआधी मराठा समाजाच्या आंदोलनात अशाच मोर्चाच्या वेळी ॲम्ब्युलन्सला मोकळी वाट करून देण्याबाबत स्वागतार्ह घटना पाहावयास मिळाल्या होत्या. परंतु भाजपच्या रॅलीत दोन ॲम्ब्युलन्सलाच टांगणीवर ठेवण्यात आल्याचा प्रकार निषेधार्ह आणि दुर्दैवी आहे, असंही मनोगत अनेकांनी यावेळी व्यक्त केलंय.